नमस्कार सर्वांना. तर आज मी बनवते मस्त अशी शेपू डाळ. शेपू डाळ बनवण्यासाठी शेपू घेतली मी आणि स्वच्छ धुवून इथे बाजूला वाडग्यामध्ये ठेवली आहे. पाण्यातच ठेवली ती, कारण एक्स्ट्रा काही माती असेल तर ती निघण्यासाठी फोडणी देईपर्यंत. आणि इथे मी टोप गरम केला, तेल टाकलं, लसूण टाकलं, लसूण ठेचून टाकला, त्यानंतर जिरं टाकलं, कांदा टाकला आणि छान परतवून घेतलं. डाळसुद्धा मी बाजूला मुगाची आणि तुरीची डाळ हळद, मीठ आणि टोमॅटो टाकून शिजवून साईडला कुकरमध्ये ठेवलेली आहे, ती शिजली आहे. आणि त्यानंतर ही शेपू इथे मी कांदा फ्राय होतो तोपर्यंत शेपू चिरून घेते. शेपू चिरून झाल्यानंतर इथे मी मसाल्यामध्ये लाल तिखट आणि मालवणी मसाला फक्त ह्या दोन गोष्टीच टाकते. आणि शेपू चिरून ती टोपामध्ये टाकून घेतली. 2-3 मिनटं चांगली मसाल्यामध्ये ती फ्राय करून घ्यायची. फ्राय झाल्यानंतर जी आपण शिजवून ठेवलेली जी डाळ आहे ती आता ह्या भाजीमध्ये टाकून घ्यायची. रोजचं नेहमीचं वरण खाण्यापेक्षा कधीतरी अशा पद्धतीने सुद्धा बनवलं तर अजून छान टेस्ट येते. तर ही शेपू डाळ नक्की ट्राय करा. मुगाची आणि तुरीची डाळ मी घेतली आहे. तुम्ही जर फक्त सगळ्या मिक्स डाळी घेतल्या तरीसुद्धा खूप छान टेस्ट येईल. तर ही थोडी थोडी डाळ करून मी टाकून घेतली. 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी या डाळीला. आणि त्यानंतर ही डाळ सगळी टाकून घेतली, थोडंसं पाणी टाकलं आणि 10 मिनटं छान अशी आता उकळवून घ्यायची. थोडंसं शिजताना मी मीठ टाकलेलंच होतं, पण थोडंसं मला कमी वाटलं, त्यामुळे मी थोडं अजून अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. आणि ही 10 मिनटं छान डाळ उकळवून घेतली. आणि आपली ही उकळल्यानंतर मस्त ही घट्टसर आपली ही डाळ रेडी झाली आहे, शेपू डाळ. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.